निसर्गानं रानभाज्यांच्या रूपानं माणसाला अमूल्य ठेवा उपलब्ध करून दिलाय, पण अजूनही अनेकांना या रानभाज्यांची माहितीच नाही. फास्ट फूड आणि चटकमटक खायला सोकावलेल्यांना रानभाज्यांची चवच माहीत नाही. त्यामुळं आरोग्यदायी रानभाज्या ही वृत्तमालिका बी न्यूजनं सुरू केली आहे. या मालिकेतील आजच्या शेवटच्या भागात पाहूयात काटे कोळशिंद आणि कुर्डू या रानभाज्यांची महती आणि उपयुक्तता.
नव्या पिढीला फास्ट फूडची सवय लागली आहे. कोल्हापूरकरांना तांबडा पांढरा तर लागतोच. हल्ली चायनीज, थाई फूडची पण चलती आहे. पण निसर्गानं सहजपणे उपलब्ध करून दिलेल्या आणि आरोग्याला उपयुक्त असलेल्या रानभाज्या फारसं कोणी खात नाही. सर्वांना जिभेचे चोचले पुरवणाऱ्या चमचमीत पंजाबी डिशेस हव्या असतात. वास्तविक पावसाळ्यात आपल्या अवतीभोवती निसर्गानं उपलब्ध केलेल्या रानभाज्या म्हणजे उत्तम आहार आहे. आरोग्यदायी रानभाज्या या वृत्तमालिकेत आज आपण पाहणार आहोत काटे कोळशिंद आणि कुर्डू या भाज्यांचं आहारातील महत्त्व. काटे कोळशिंद या वनस्पतीची मुळं, पानं, बिया यांचा वापर औषधासाठी केला जातो. बिया चरबीकारक आणि रक्तसुधारक आहेत. अशक्तपणात या बिया दूध आणि साखरेबरोबर देतात. या वनस्पतीची पानं मुतखडा नाशक आणि दाहनाशक आहेत. दीर्घकालीन सूज, कटिशूल आणि सांधेदुखीत काटे कोळशिंदची पानं वाटून त्याचा लेप लावतात. काटे कोळशिंदची पानं आणि बिया मूत्रवर्धक असतात, त्यामुळे काटे कोळशिंद ही रानभाजी आहारात असायलाच हवी. त्या मानानं आहारात कुर्डू भाजीचा वापर अनेक जण करतात. कुरडूच्या कोवळ्या पानांची मस्त भाजी केली जाते. ही भाजी ऊस पिकात किंवा मोकळ्या रानात आपोआप उगवून येते. चवीला उत्तम असणारी ही भाजी सर्व ऋतूत उपलब्ध होते. कुर्डू भाजीच्या बिया औषधात वापरतात. त्या थंड, शीतल, स्नेहन आणि पौष्टिक गुणधर्माच्या आहेत. बियांचं चूर्ण खडीसाखर आणि गरम दुधाबरोबर कामशक्ती वाढवण्यासाठी दिलं जातं. तर बियांचा वापर जुलाबात देखील होतो. लघवी थांबल्यास किंवा कमी प्रमाणात होत असल्यास कुरडूंच्या बियांचं चूर्ण खडीसाखरेबरोबर देतात. एकूणच निसर्गानं रानभाज्यांच्या रूपानं दिलेल्या या अमूल्य ठेव्याचं महत्त्व ओळखणं आणि त्याचा आहारात आवर्जून वापर करणं मानवी आरोग्यासाठी निश्चितच हितकारक आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.